हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे?
अरे अजून घायला येईल आपण चार वाफेतच.
किती राहिलेले खुडायचे चालले, म्हणजे इकडं खुडत्यात इथं आणि इकडं काढतात इथं.
चारच आहेत म्हणजे काय?
काय म्हणती मम्मी?
चाललंय काढायचं, बाजरी काढायची चालली. झाला आज होईल शेवट बाजरी.
हो, तरी थोडं राहील असं वाटतंय का?
अजून 2 तास फिनिश मग काढून खोडून.
इकडं काढून टाकले. मम्मी सगळ्या शेवटला आहे, मावशी, आजी, परत तिकडं बापूंचं चाललंय काय,
तिकडे बापूंचं चाललंय. चिवा सुद्धा खुडू लागते बघा. तपलं तपलं एक एक.
बापूंचं चाललंय हे सारं पाडायचं का काहीतरी.
चिवा खुडतीया, ज्ञानू कंस वाहतीया
मी पण खुडतच होते त्यांच्या बरं, काय नाही तर.
आणि तिकडे त्या मावशी आहेत सगळ्या.
तिघी, परत तिकडं आजी, मावशी, मम्मी, आपले सुगरण हे <laughs> आम्ही.
आपली सुगरण होय.
काय नाही तर
चाललंय.
येईल पुढ हे.
बापू काय करतात दाखव.
बापूंचं दाखवते. बाप्पू काय चाललंय तुमचं?
काय चाललंय बाळ्या, सारं ओढतोय. हा, तुझं काय कणस वाहतोय ना? बर बर, हाय चाललंय, सारं ओढतोय हळूहळू. हो, केलं पाहिजे की हो. हा हा, ओढलं.
तेवढं वडलं ते तर लय वडलं.
आता ही एवढी राहिली मका, जाऊ. हा, एक गुंठा राहिली फक्त.
हां.
ती बसाना ना टायलीत बसाना म्हणून ठेवली. असू द्या कसं असेल तसं, एवढी मूड आपलं काय एखादं ठीक होईल हो. हा चालेल चालेल.
काय नाही.
हाय आता 12:30 वाजल्या, चलू द्या मग. हा हा, Bye bye.
बाय सगळ्यांना.
तर बापूंचं चाललंय आमचं जेवण रानात मस्त मध्ये.
हा, आता सारं वरंब वडलं, आता जेवतोय. दुपार 2 वाजल्या.
हा 2 वाजलेत.
हा, ये जेवाय समधी. काय नाही, बाजरी काढत्यात, मी दंड ही समज करतोय.
हा बापूंनी हा काही अशी मका टाकली आहे एवढी.
हा. हम्म
1.5 एकर असेल है ना? नाही ही पण आहे की खालची 2.5 एकर, 70 गुंठ.
हम्म 70 गुंठ.
2 एकराला कमी म्हणजे म्हणायचं.
हा,
मका पेरून घेतली, मकात भाजी ही टाकून घेतली, शापू मेथी धना धना.
पेरून. हा, दणन आहे. शापा 5 किलो, मेथी 10 किलो टाकली.
असू द्या, चला आमचं राहिलंय थोडंसं राहिलंय आता काढायचं.
डबल.
हो का तिकडं चाललंय, थोडंसं राहिलंय. बापूंला पिशव्या द्यायला आलती जेवायची आणि जेवत्यात आहेत बापू. काय म्हणते अनुष्का मग झाला अभ्यास? अभ्यास घेऊन आलती करायला तू? तुला नाही भूक लागली? नाही,
काय?
चपाती खाते होय. कसं वाटतंय रानात चिव? भारी वाटतंय ना? आता दर शनिवार रविवार आपल्या रानात यायचंय.
हम्म?
का?
काय म्हणजे आता काम आहे आपल्या रानात. असू द्या.
शनिवारी सकाळची शाळा, रविवारी तर सुट्टी असती. काल शनिवार होता सकाळच्या, आज रविवारी सुट्टी.
तर अजून खाली मका राहिली आमची. किती आहे बापू खाली मका अजून?
1.25 एकर आहे.
अजून 1.25 एकर मका, पण ती पण दिलेली आहे ना?
हम्म.
ती पण दिलेली आहे खाली, ती राहिली आहे. असू द्या, चालले. ती पण देऊन टाकली आहे नेत्यालाच ती पण. चप्पल ती जेव्हा माझी जाऊ दे मला, चल. तर बाय सगळ्यांना, या सगळ्यांनी जेवण करायला. आम्हाला अजून 1 तास आहे जेवण करायला सुटायला. मग.